खेडेगावामध्ये सकाळी 4:30 वाजता कोंबडा कुकू कू कुकू कू असा ओरडतोय, बाग देतोय. दररोज जे आहे ते सकाळी कोंबडा बाग देतोय. आणि एक कोंबडा दुसऱ्या कोंबड्याला म्हणतो की काय रे, तू सकाळी सकाळी बाग देतोय आणि तुझ्या बागेने जे आहे ते सूर्य जो आहे तो सूर्याचा उदय होतो, परंतु हे लोक किती आळशी आहेत, सकाळी लवकर उठतच नाही. म्हणून ना मी आजपासून जे आहे ते हे गावच सोडून देतो आणि दुसऱ्या गावामध्ये जाऊन जे आहे ते बाग देतोय, म्हणजे हे लोक अंधारातच राहतील. प्रिय भक्तांनो, कधी कधी कोंबड्यासारखी वृत्ती आपली होते. आपल्याला वाटतं की अरे मी म्हणजे बाबा माझ्यामुळे तर सगळं काय होते, अरे माझ्यामुळे सगळ्या गोष्टी होत आहेत. परंतु आपण हे समजून घ्यायला पाहिजे की सर्व करता धरता जे आहे ते परमेश्वर आहेत, आपण केवळ निमित्त मात्र आहोत.